नमस्कार, मी महेंद्र आढवळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्व सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तहसीलदार कार्यालयात कार्यरत असणारे अव्वल कारकून श्री भरत दिवाडकर व सिद्धार्थ तळवळकर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रम नुकताच कल्याण तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदार श्री किरण सुरवसे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी त्यांना पुढील आयुष्याकरता शासकीय अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी दोन्ही कर्मचारी यांना डीसीआरजी म्हणजे मृत्यू निवृत्ती सेवानिवृत्ती उपदान, लिव्ह इन कॅशमेंट म्हणजे रजा रोखीकरण व भविष्य निर्वाह निधी यांचे धनादेश याच दिवशी कोकण आयुक्त यांच्या संकल्पनेतून तात्काळ देण्यात आले. यापूर्वी सदर गोष्टी मिळवण्यासाठी शासकीय अधिकारी व कर्मचारी वर्गाला वर्षानुवर्ष खेटा माराव्या लागत होत्या. यामुळे शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यातून त्यांचे धन्यवाद व्यक्त करण्यात येत आहेत. ज्याप्रमाणे या दोन व्यक्ती निष्कलंक होऊन आज सेवानिवृत्त होत आहेत, तसेच आपणही होण्याचा प्रयत्न करा असे मत यावेळी सेवानिवृत्ती कार्यक्रम प्रसंगी बोलताना तहसीलदार किरण सुरवसे यांनी व्यक्त केले. यावेळी मोठ्या प्रमाणात शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
शहापूर हे माझं माहेर आहे. शहापूरला माझे वडिलांचं गाव आहे आणि वाशिम माझं माहेर आहे. तर शहापूरला माझी पंधरा वर्ष सर्व्हिस झाली. कल्याण ठाणे इथे झाली. परंतु आपण सर्व्हिस करत असताना.
आपण सध्या कल्याण तहसील कार्यालयात इथे उपस्थित आहोत. या ठिकाणी येथील नायब तहसीलदार दिवाडकर रावसाहेब यांची या ठिकाणी रिटायरमेंट होत आहे. तर आपण त्यांना थोडा त्यांचे संवाद साधूया की त्यांनी एवढ्या आपल्या कारकिर्दीचे कार्य या ठिकाणी केलं, शासकीय कामकाज पाहिलं, त्यांना काय अनुभव आला, आपण त्यांच्या प्रत्यक्ष चर्चा करूया. सर, तुम्ही या ठिकाणी गेली किती वर्ष सर्व्हिस केली आज?
इथे एकूण टोटलमध्ये चौ तेहतीस वर्ष नोकरी झाली.
हम्म, हम्म.
त्याची दोन वर्ष मी शेवटची कल्याणला काम करत आहे. आज मी सेवानिवृत्त कल्याणमधनं होत आहे.
तर तुम्हाला सेवानिवृत्त होत असताना काय फील होतं, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
फील्ड म्हणजे काय असतं, नोकरी आहे, शासकीय प्रशासकीय नोकरी आहे, ती आपण प्रामाणिकपणे केली पाहिजे.
हम्म.
लोकांसाठी आपण काम करणे गरजेचं आहे, कारण त्यांच्या टॅक्समधनं आपण पगार घेतो. त्यामुळे लोकांना त्याचा पुरेपूर फायदा झाला पाहिजे आपल्या कामाचा. आणि मी पॉझिटिव्ह राहिलो, जेवढे लोकांची कामं होती, नकारात्मक राहिलो नाही. स्वतः चांगला माहिती करून घेतली, त्याच्यामुळे माहिती पूर्ण झालेली असल्यामुळे येत असल्यामुळे लोकांचा जास्तीत जास्त चांगलं ते काय कामं कशी होतील या दृष्टीने प्रयत्न केला.
मग तुम्ही जे काम करत असताना कधी असं काय वेगळा अनुभव वगैरे काय असं?
असं काही नाही, काय जास्त प्रत्येकाला काम व्हावं असं वाटत असतं. आता काय काही वेळेला सहजासहजी काही त्यांनी कामं होत असतात, परंतु काही वेळेला असं असतं की लोकांना वाटत असतं की आपलं काम झालंच पाहिजे, परंतु काही वेळेला ते होतही नसतं आणि ते नसताना ते झालं पाहिजे असं लोकांना, हां, त्यामुळे काय असतं त्याच्या एक दोन तीन वेळा असं घडलेलं आहे.
म्हणजे एक प्रकार त्रुटी असते तो काय तर.
अदरवाईज तसं नाही, काही प्रॉब्लेम नाही. पुढे
आणि आता रिटायरमेंट नंतर तुमचं काय पुढचं आयुष्य जे राहिलेलं उर्वरित कसं काय काय तुम्ही व्यतीत करणार वगैरे?
रिटायरनंतर मी कुठेही नोकरी बिकरी करणार नाही. आतापर्यंत संसारात भरपूर केलेला आहे. सगळ्या मुलाबाळांची लग्नकार्य झालेली आहे. संसारात करण्यासारखं आता काही नाही. जो माझं ज्ञान आहे त्या ज्ञानाचा फायदा लोकांना कसा होईल, त्यातून मिळणारं उत्पन्न जे आहे ते आज गरीब मुलं वगैरे बरीच आहेत, दारिद्र्यावस्था आपल्या ह्याच्या, त्या लोकांना असं गरिबांना कसं मदत करता येईल, समाजकारण कसं करता येईल, राजकारणापेक्षा समाजकारण केलेलं चांगलं. त्यांना त्यांची मुलाबाळांना कुणाला मदत लागली, काय लागलं, या दृष्टीने मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन.
या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलं की माझ्या जे काही एक्केचाळीस वर्ष सर्व्हिस झाली आणि मी या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे, तर जे काही मी काम केलं, काही कटू अनुभव आले, काही लोक त्यांची म कामं झाली ती खुश झाली आणि ज्यांची नाही झाली ती नाराज झाली, पण त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी असेल म्हणून आम्ही ती केली नाही. आणि पूर्वी आता राहिलेलं उर्वरित आयुष्य जे मी समाजकार्यासाठी वाहून घेणार आहे. कॅमेरामन अनिल केनेसर, उमेश जाधव, बाल.